जशी उत्सुकता आहे तशी आणखी एक उत्सुकता आहे, ती म्हणजे Raj thackeray Uddhav ठाकरे यांच्या युती संदर्भातली आज घोषणा होणार आहे का? आणि त्याच अनुषंगाने साहजिकच Raj thackeray यांच्या घराबाहेर देखील गर्दी वाढायला लागली आहे, कारण आज राज आणि उद्धव ठाकरे हे दोघं बंधू एकत्र येत आहेत का, सो- मेळाव्याच्या निमित्ताने त्यांच्या युतीची घोषणा होणार आहे का, हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं थोड्या वेळामध्ये मिळतील. पण सध्या या राज ठाकरेंच्या निवासस्थानाबाहेर गर्दी वाढते.
ठाकरेंच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यासाठी शिवसैनिक उत्सुक झालेले पाहायला मिळतात. मी सध्या Raj thackeray यांच्या निवासस्थानाबाहेरून आढावा घेतो. अनेक शिवसैनिक Raj thackeray यांच्या घराबाहेर जे आहेत ते एकंदरीत बॅनर आणि पोस्टर घेऊन बसलेले पाहायला मिळतात. आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
आमची एकच भावना आहे की दोन्ही बंधूंची एक एकत एक एकी होणारच आहे. त्या एकीबद्दल आम्हाला काही संशय नाही. संपूर्ण Maharashtra ला माहिती आहे की राज आणि उद्धव जर ए- एकत्र आले तर ए- यांचं सरकार तर गेलं म्हणून समजून जावा, कारण हे दोघं भाऊ असे आहेत, दोन दोघा भावांमध्ये एवढी ताकद आहे की कुठलाही तो दिल्लीवरून येतात ना ते हा- काय बोलतात, हा शाह शाह आदिल शाह गेला आणि हा दुसरा शाह आला, त्याची पण काही किंमत नाही.
आमची एकच भावना आहे, दोन्ही भावांनी एकत्र यावे आणि येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जावं.
खरं तर डोंबिवलीत शिवसेनेची महानगरपालिकेवर सत्ता होती, पण बंड झाल्यानंतर आता निवडणुका लागणार आहे. काय वाटतंय, कोणाची सत्ता येईल?
पुन्हा पुन्हा उद्धव साहेबांची सत्ता येणार, उद्धव आणि रा- राजसाहेबांची सत्ता येणार एकत्र आले तर.
पण तुम्ही दसरा मेळाव्याला आलेले आहेत, पण राज ठाकरेंच्या घराबाहेर बसलेले का?
हो, आम्ही त्यांची भेट घ्यायला आलेलो आहे. आम्हाला वाटतं राजसाहेबांना भेटावं.
आज Raj thackeray आणि Uddhav thackeray अ, हा हे जर एकत्र आले तर हा वेगळाच अंगार फुलेल आणि ह्या अंगारामध्ये भल्या भल्यांची म्हणजे जे काही अ, Shiv sena चोरली, तोडली, फोडली त्यांचा अ, राग झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र यावे हीच आमची शिवसैनिकांची भावना आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत कदमसह मी अजय माने, Abp majha, Mumbai.
तर आपण.